नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की मित्रांनो या ठिकाणी रिक्त पदांची जागा ही खूप जास्त प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पालघर या ठिकाणी पालघर जिल्हा परिषदेमध्ये जवळपास 1478 एवढ्या जागांची संख्या या ठिकाणी रिक्त पदांची संख्या आहे मित्रांनो. आणि यानंतर आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याची पण पाहिजे. पहा या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी 236 आहेत, या ठिकाणी अनुसूचित जमातीसाठी 20 आहेत मित्रांनो. त्यानंतर विजा अ साठी 71, भज ब साठी 38, भज क साठी 107, भज ड साठी 2, त्याचप्रमाणे मित्र विमाप्रसाठी 15 आणि इतर मागास वर्गासाठी 28, SEBC Maratha आरक्षणासाठी 236, अराखीव म्हणजे ओपन कास्टसाठी 725 अशी एकूण 1478 पदं तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पालघर जिल्हा परिषदेमध्ये, नुसत्या पालघर जिल्हा परिषदेमध्ये एवढी 1478 पदं पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्याची पण स्वाक्षरी दिसेल तुम्हाला. त्याचप्रमाणे उपमुख्य कार्य अधिकारी त्यांचीसुद्धा तुम्हाला जे मागासवर्ग कक्ष आहेत त्यांचीसुद्धा या ठिकाणी स्वाक्षरी मिळेल आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांचीसुद्धा स्वाक्षरी मिळेल मित्रांनो. म्हणजे ही जागा या मागासवर्गीय कक्षाने सुद्धा सँक्शन केलेली आहेत, मान्यता दिलेली आहेत. तर येणाऱ्या जिल्हा परिषद भरतीमध्ये, येणाऱ्या शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये 1478 पदांची जाहिरात 100% येणार आहे. पवित्र पोर्टलवर लवकरच 22 तारखेला ही जाहिरात पब्लिश होईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याची सुद्धा या ठिकाणी बातमी पाहायची आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 380 पदं पाहायला मिळतील. अनुसूचित जातीसाठी 76 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 124 आहेत, विमुक्त जाती अ साठी 8 आहेत, भटक्या जाती ब साठी 32 आहेत, भटक्या जाती क साठी 10, भटक्या जाती ड साठी 3, विशेष मागास प्रवर्ग 0, त्यानंतर इतर मागास वर्ग 227, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे SEBCसाठी मित्रांनो या ठिकाणी जागांची संख्या दिलेली नाही, कदाचित नंतर या ठिकाणी अपडेट होणार असणार. आणि खुला गटासाठी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जागांची संख्या देण्यात आलेली नाही आणि एकूण या ठिकाणी जागांची संख्या 380 एवढी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पाहूत म्हणजे जागा किती शिल्लक ह्या जागेची प्रत्यक्षात म्हणजे प्रत्यक्षात जाहिरात येईल किंवा प्रत्यक्षात जेव्हा बिंदू नामावली तयार होईल उस्मानाबाद जिल्ह्याची. पण सध्याचं एवढंच अपडेट आहे की सध्या 380 जागा या ठिकाणी मित्रांनो रिक्त आहेत, शिल्लक आहेत. तर मित्रांनो अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि मित्रांनो आपल्या शंका मतं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. बाय.